Pimpri Chinchwad शहरामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 व 26च्या अनुषंगाने सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळत असून यामध्ये अनेक उमेदवार आपापल्या परीने प्रचारामध्ये गुंग असल्याचे दिसून येत आहे. अशातच प्रभाग क्रमांक 9 नेहरू नगर या ठिकाणी RK home या झोपडपट्टी पुनर्वसन सोसायटीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हौदोस घातल्याची घटना त्या सोसायटीमधील फ्लॅट धारकांनी दैनिक राज्य लोकतंत्राला दिली व आपण नेहरू नगर प्रभाग क्रमांक 9 झोपडपट्टी पुनर्वसन RK homes या सोसायटीमध्ये जाऊन सर्व पदाधिकारी व नागरिकांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
कोण घेणार? मी घेऊ का? तरी काय प्रकार होता? सगळे सोसायटी धारक इथे जमा झालेले आहेत आणि काही तक्रार आहे असं समजलं.
बीजेपीचे जे कार्यकर्ते होते त्या लोकांनी आम्हाला त्रास भरपूर दिला त्या दिवशी. आम्ही आमच्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यावेळेस ते मूर्खासारखे आम्हाला बघून हसायला लागले की मयत झाली तर तुम्ही हे वाजवणं बंद करा, मुली डिलिव्हरी झालेल्या आहेत दोन, इथं बाळं दचकून उठतायत. तर ते मूर्खासारखे गेटच्या बाहेरून आम्हाला हसायला लागले. आम्ही इथं थांबूनच आम्ही त्यांना बोलत होतो. आम्ही गेलो निघून. आम्ही आमच्या चेअरमॅनना सांगितले की असा असा प्रकार चाललाय म्हणून आम्ही लेडीज लोक वरती गेलो. मग त्यावेळेस त्यांनी खूप नंतर तांडव केला. आमच्या बरेच तुमच्या बापाची एका सोसायटी सरकारने बांधून दिली, पण राहतो तर आम्हीच नाही, ते आम्ही सदस्यच राहतोय ना इथं, मग आमची पण परवानगी घ्यायला पाहिजे ना त्यांनी. तसं त्यांनी काहीच नाही केलेलं आहे.
यामध्ये नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचा निषेधही व्यक्त केला.
भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीने या ठिकाणी दडपशाही हैदोस घालण्याचा जो प्रयत्न केला आणि ज्या पद्धतीने आम्हाला हिणवण्याचा प्रयत्न केला की तुम्ही गव्हर्नमेंटची सोसायटी आहे, ही SRAची सोसायटी आहे, झोपडपट्टी पुनर्वसनाची झोपडपट्टी आहे, अशा वारंवार त्यांनी ज्या वल्गना केल्या, ज्या बोलण्याचा त्यांनी जो सारखा प्रयत्न केला, त्याच्यामुळं आमच्या झोपडपट्टी धारकांना अतिशय मनाला ती लागलेली सर्वात मोठी ठेच आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण मिळून सोसायटीच्या वतीने त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जाहीरपणे निषेध करतो आणि आम्ही या ठिकाणी सांगतो की येणाऱ्या 15 तारखेला त्यांची त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार.
निषेध असो,
निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, भारतीय जनता पार्टीचा निषेध असो.
व प्रभाग क्रमांक 9 मधून RK home या सोसायटीमधून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रभाग क्रमांक 9 चे उमेदवार राहुल भोसले यांना व त्यांच्यासोबत असलेल्या चारही उमेदवारांना आमचा या सोसायटीच्या वतीने पूर्णपणे जाहीर पाठिंबा असल्याचे त्यांनी सांगितले.
तंत्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण प्रभाग क्रमांक 9 नेहरू नगर या ठिकाणी आहोत. या नेहरू नगरच्या या भागामध्ये ही जी आपण बिल्डिंग पाहताय, RK home society आहे. ही सोसायटी आधी झोपडपट्टी होती, याचं पुनर्वसन येथील स्थानिक नगरसेवक राहुल भोसले यांनी केलेलं होतं. या ठिकाणी जे या ठिकाणी नागरिक आपल्याला पाहायला मिळत आहे, यांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत, कारण की या येथील नागरिकांचा पूर्णपणे राहुल भोसले यांना पाठिंबा यांनी या ठिकाणी दर्शवलेला आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
भारतीय जनता पार्टीचेच नाही तर इतर पक्षाचे कुठलेही कार्यकर्ते या सोसायटीमध्ये येऊन प्रचारासाठी आम्हाला त्रास देऊ नये, आम्हाला डिस्टर्ब करू नये असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी जे वास्तव्यास असलेले नागरिक आहेत यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. येथील नागरिकांनी भारतीय जनता पार्टीचा निषेध केलेला आहे आणि येथील जे स्थानिक नगरसेवक उमेदवार आहेत या ठिकाणी उभे असलेले राहुल हनुमंतराव भोसले यांनाच आमचा पूर्णपणे जाहीर पाठिंबा आहे असा पवित्रा येथील झोपडपट्टी धारकातील येथील झोपडपट्टीमध्ये म्हणजे या पुनर्वसनामध्ये राहणाऱ्या नागरिकांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. दैनिक राज्य लोकतंत्रासाठी सिद्धांत चौधरी, पिंपरी चिंचवड.